नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लोकवर्गणीतून खैरी घरतोडा जिल्हा परिषद शाळेला डेकोरेशन संच भेट. लोकवर्गणीसाठी ग्रामस्थ व शिक्षकांचा पुढाकार, मुख्याध्यापकांनी मानले आभार. मुलांना घडविणाऱ्या शाळेसाठी माझं काहीतरी देणं आहे या दावृत्त भावनेतून माझी शाळा माझे कर्तव्य यानुसार ग्रामस्थ व शिक्षकांनी लोकवर्गणी गोळा करून स्थानिक खैरी घरतोडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला डेकोरेशनच्या सर्व सामानांचा संच भेट स्वरूपात दिला. या डेकोरेशन सामानाच्या संचात साऊंड सिस्टम, बॉक्स, एम्प्लॉय, पोंगे, पडदे, माईक आणि इतर बारीक सारीक सामानांचा समावेश आहे. शाळेला हे साहित्य भेट दिल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक अहिर सर यांनी ग्रामस्थांचे आभार मानले आहे. यावेळी सरपंच वर्षाताई कोरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हितेंद्र चुटे, उपाध्यक्ष श्यामकला पुंडे, सदस्य उमेश कोरे, नरेंद्र चुटे, कमेश्वर कोरे यांच्यासह ग्रामस्थ आदी प्रामुख्याने उपस्थित होते.